नमस्कार मित्रांनो, मी मनोज सुद्रेक आणि आज आपण आलेलो आहोत कोपर्डी लवण वस्तीवरती सुनील पोपट सुद्रेक यांच्या कलिंगड प्लॉटवरती. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य आणि वैशिष्ट्य म्हणजे कलिंगडाची व्हरायटी पहा आणि ही साईज पहा. अतिशय सुंदर अशा पद्धतीने कलिंगडाची साईज बनलेली आहे आणि कलिंगडाची व्हरायटी आहे विराट. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला कलिंगडाचा प्लॉट मेलोडी जातीचा व्हरायटीवरती लागवड केली आणि ती प्लॉट गेल्याच्या नंतर आम्हाला सूर्यवंशी साहेब Karyon यांनी सांगितलं, तुम्ही परत लागण करा कलिंगडाची. आम्ही म्हणलं, सर येणार नाही कलिंगड, आणि आम्हाला भीती होती की कलिंगड येऊ शकत नाही. पण सरांनी आम्हाला एवढा आत्मविश्वास दिला की माझ्या भरोश्यावर तुम्ही कलिंगडाची लागवड परत करा, आणि आम्ही केली. आणि सरांनी आम्हाला बॉ बॉस ह्या अशा प्रोडक्टमधून भरपूर असं मार्गदर्शन दिलं. आणि रिझल्ट सांगायचं म्हणलं तर आज तुमच्यासमोर व्हरायटी आहे आणि ही साईज तुम्ही पाहू शकता, सहा सात किलोची साईज आज उष्ट्या बेडवरती झालेली आहे. आणि ह्याची सगळी कला म्हणजे संजय सूर्यवंशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही साईज झालेली आणि भरपूर असं यश आम्हाला मिळलेलं आहे. आज इथं तुम्ही पाहू शकता, खूप चांगल्या पद्धतीची व्हरायटी इथं निर्माण झालेली आहे. आणि मी ह्यातून एकच बोलू शकतो, Karyon जिंदाबाद, Karyon जिंदाबाद.